हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे.
नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक अशी अपडेट सांगणार आहे जी हजारो महिलांना, बहिणींना, मुलींना सध्या सर्वात जास्त जाणून घ्यायची आहे. लाडकी बहीण योजनेचा 17वा हप्ता नक्की कधी येणार? सरकारने तारीख जाहीर केली आहे का? कागदपत्रांची नवीन पडताळणी चालू आहे का? ज्यांना खात्यात 16वा हप्ता आला नाही त्यांना मिळेल का? आणि हो या मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एक मोठा गैरसमज देखील मी क्लिअर करणार आहे, जो सध्या गावोगावी व्हाट्सअप ग्रुपमध्ये, सोशल मीडियावर पसरत आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण मध्ये सोडला तर तुम्ही 17वा हप्त्याची खरी तारीख, सरकारची ताजी माहिती आणि तुमच्या खात्याची स्थिती याबद्दलची माहिती महत्त्वाचा अपडेट मिस कराल. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना ही राज्यातील सर्वसामान्य, मध्यमवर्गीय आणि गरजू महिलांसाठी सुरू केलेली आर्थिक मदत योजना आहे.
लागणार आहेत आणि त्या अनुषंगाने आमचे इथले अध्यक्ष असतील, युवकची संघटना असेल, महिलांची संघटना असेल, सगळ्या फ्रंटल.
या योजनेत पात्र महिलांना प्रत्येक महिन्यात 1500 थेट डीबीटी बँक खात्यात. योजनेचे उद्दिष्ट महिलांना आर्थिक आधार व घर खर्च, शिक्षण, आरोग्य यासाठी मदत महागाईतून दिल्यास. ही योजना महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये लागू आहे. सध्या बहिणींना 14 ते 15व्या किंवा 16वा हप्त्याचा उशीर मिळाला, कारण बँक केवायसी, आधार मिस्टेक, खाते लिंक इग्नोर आणि डीबीटी होल्ड. पण शासनाचा उद्देश सर्व इलिजिबल बहिणींपर्यंत पैसा पोहोचवण्याचा आहे. शासनाची सामान्य डीबीटी सायकल्स. महाराष्ट्रात हप्ते प्रामुख्याने महिन्याच्या 5 ते 10 तारखेच्या दरम्यान दिले जातात. योजनेचा 16वा हप्ता पूर्ण झाल्यानंतर 17व्या हप्त्याची प्रक्रिया सुरू आहे. 17व्या हप्त्याची अपेक्षित वेळ A to Z ताजा अंदाज. बहिणींचा डीबीटी पडताळणी पूर्ण 10 ते 15 तारखेत, केवायसी मिस्टेक असणाऱ्यांना 18 ते 25 तारखेपर्यंत. म्हणून 17वा हप्ता बहिणींना 10 ते 25 तारखेपर्यंत खात्याचा आधार बँकेचे लिंक नसणे, NPCI mapping pending, bank खात्याची समस्या, डोरमंट खाते, नाव मिस्टेक, खाते बंद, युनिक रेट, समग्र डीबीटी रोलआउटवर पडताळणी, माहिती पात्रता तपासणी, document update, mobile number mistake, OTP न येणे. लाडकी बहीण योजना बंद केली चुकीची, योजना चालू आहे. फक्त नवीन बहिणींना 17वा हप्ता मिळेल. सर्व इलिजिबल महिलांना मिळतो. ज्यांच्या खात्यात 16वा हप्ता नाही त्यांना 17वा मिळणार आहे. चुकीचा समस्या दुरुस्त केली तर 17वा हप्ता मिळतो. माझे खाते बदलले तर चालेल का? हो, पण नवीन खाते लिंक करणे आवश्यक आहे. नाव आणि आधार नाव वेगळे अपडेट केल्याशिवाय डीबीटी येणार नाही. मोबाईल नंबर जुना आहे, सीएससीवर जाऊन नवीन नंबर अपडेट करा. तर बहिणींनो, ही होती महाराष्ट्राच्या लाडकी बहीण योजनेची 17वा हप्त्याची संपूर्ण माहिती. तुमच्या खात्यात हप्ता आला का नाही हे कमेंटमध्ये सांगा, नक्की सांगा. अशाच अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.